हाय, नमस्कार. झटपट मराठी टिप्समध्ये आज आपण केसांची काळजी आपल्या कशा प्रकारे घ्यायची, कोणते हॅक्स वापरायचे, कोणत्या टिप्स वापरायचे, जेणेकरून आपले केस मऊ मुलायम राहणार आहेत आणि अजिबात गळणार नाही आहेत. पहिली टिप अशी आहे का आपण सकाळी उठल्यावर आधी आपले केस विंचरून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपलं रक्ताभिसरण चांगलं सुरळीत चालणार आहे. पण केस आपण अगदी दोन चार वेळा कंगवा फिरून नाही चालणार, तर एक वीस ते पंचवीस वेळा किंवा अगदी पंधरा ते वीस वेळा तुम्ही कंगवा फिरवला पाहिजे सगळ्या बाजूंनी, जेणेकरून आपला स्काल्प पण चांगला राहील आणि आणि रक्ताभिसरण सुरळीत चालल्यामुळे आपल्याला दिवसभर फ्रेशनेस जाणवेल. शिवाय रात्री झोपतानाही तुम्ही ही ट्रिक वापरली तर झोपही शांत लागेल. आता दुसरा हॅक असा आहे का आपल्याला कुठे बाहेर जाताना अगदी केस मऊ मुलायम चमकदार करायचे असतील, स्ट्रेट क करायचे असतील तर आपण काय करायचे, तांदूळ घ्यायचे आहेत, ते अगदी तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत. आता हे मी भाताला घेते म्हणून एरवी तुम्हाला अगदी कमी प्रमाणात घेतले तरी चालेल. तर धुवून घ्यायचे, तीन वेळा मी धुवून घेतलेले आहेत आणि चौथ्या वेळी पण आपण असं करायचं आहे का चोळून घ्यायचे आहेत ते चौथ्या पाण्यात आणि नंतर हे पाणी गाळून घ्यायचं आहे. आता हे आप पाणी आपण वापरायचं आहे. तर हे हे पहा, मी इथे थोडं अर्ध ग्लास घेतलेला आहे. त्याच्यात आता ही एक ग्रीन टीची बॅग मी बुडवते आहे. तुम्ही असंच ग्रीन टी उकळवून घेतलं तरी चालेल किंवा मग डायरेक्ट ही अशी टी बॅग असेल ती टाका. आता हे अगदी पाण्याचा कलर पिवळसर होईपर्यंत आपण चांगली बुडवून घ्यायची. थोडा वेळ तुम्ही पाच दहा मिनटं ठेवून दिलीत तरी चालेल आणि अशा प्रकारे थोडीशी पिळून घेतली तरी चालेल. पहा, कलर चेंज झालेला आहे, म्हणजे ग्रीन टीचं सत्व त्याच्यात उतरलेलं आहे. ग्रीन टीचे गुणधर्म आपल्याला माहितीच आहे, अँटीऑक्सिडंट आहे आणि या ग्रीन टीमुळे एक चमकदारपणा येतो आणि जे आपण राईसचं पाणी, तांदळाचं पाणी घेतलेलं आहे त्याने आपल्याला केस स्ट्रेट राहण्याला मदत मिळणार आहे. तर पहा, आपला हा एक छान स्प्रे तयार झालेला आहे. आता हा आपण आपल्या केसांवर स्प्रे करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले केस अगदी छान मऊ मुलायम होणार आणि स्ट्रेट होणार आहेत, शिवाय चमकदारही होणार आहेत. आणि हे दोन्ही नॅचरल इन्ग्रेडियंट आहे. पहा, केस अगदी छान माझे मऊ मुलायम झालेले आहेत. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांना खूप केसांचे प्रॉब्लेम असतात. केसामध्ये डॅन्ड्रफ होतो, ॲलोपेशिया, बाल्डनेस, खाज येते, फंगसचा प्रॉब्लेम. तर हे त्रास होऊच नये म्हणून मी तर नेचर शुअरचं जंक ऑइल वापरते नेहमी. तर हे ना शंभर टक्के अगदी नॅचरल आहे. प्राचीन इजिप्शियन आणि रोमन कल्चरमध्ये तर जोंक थेरपी सांगितलेली आहे, पण ती खूप लेंदी आहे, कॉम्प्लिकेटेड आहे. म्हणजे त्यामध्ये तो जोंक जो लीच किडा असतो तर तो टाळूवर ठेवून त्वचा सक करतो, म्हणजे तिथलं ब्लड सर्क्युलेशन सुरळीत चालतं. तर त्याचप्रमाणे हे तेल आपलं काम करतं, म्हणजे एवढी लेंदी प्रोसिजर आपण करण्याची गरज नाही. तर याच्यात नॅचरल इन्ग्रेडियंट आहेत. आता हे वापरायचं कसं, तर याचे आपण काय करायचं आहे, केसांमध्ये असे भांग करायचेत आणि तिथे अप्लाय करायचं आहे. असे भांग करून करून अप्लाय करून मसाज करायचा आहे थोडा.
अगदी दहा पंधरा मिनटं मसाज केल्यावर आपल्याला छान वाटतं. तर तुम्ही झोपण्याच्या आधी हे करत जा आणि रात्रभर हे तेल तसंच राहू द्या. दुसऱ्या दिवशी तुम्ही आपले केस धुवू शकता आणि छान केस मस्त होतात, कुठलाही प्रॉब्लेम राहत नाही. तर मी दोन वर्षापासून हे तेल चांगलं वापरत आहे, खूप फायदा आहे. तर तुम्हालासुद्धा हवं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्याच्यावर क्लिक करा. शिवाय तुम्हाला नेचर शुअरच्या डॉक्टरांचा फ्री सल्ला देखील मिळेल. आता बरेच जण केस धुतल्यावर केस बांधण्याची एक चुकीची पद्धत वापरतात. तर आपलं जे टॉवेल असतं मोठं तर तेच वापरतात, तर ते खूप जड असतं, हेवी असतं. तर हे टॉवेल चुकूनसुद्धा केसांना तुम्ही बांधू नका. त्याने काय होतं, ओले ओले केस असतात त्यांना आपण हे टॉवेल बांधतो आणि मग केस तुटले जातात. मेन म्हणजे अगदी समोरचे टाळूवरचे केस यामुळे तुटले जाऊ शकतात. तर आपण असे बांधतो, तर या दोन पद्धती बरोबर आहेत. मात्र तुम्ही कपडा किंवा काही वापरताना असं एक साधा स्कार्फ घ्या कॉटनचा किंवा मग छोटीशी ओढणी घ्या कॉटनची, ती बांधा, जेणेकरून ती हलकी असेल. तर तुम्ही या प्रकारे बांधू शकता. तर मी दोन्ही प्रकार तुम्हाला दाखवते. तर ही पहा हलकी राहते आणि छान आपले केस जे ओलेपणा असतो तो ॲब्झॉर्ब होऊन जातो त्याच्यात. आता दुसऱ्या प्रकारे सुद्धा मी दाखवते का तुम्ही अशीसुद्धा बांधू शकता. बहुतेकांना माहिती आहे ही सवय, पण टॉवेल जे जड असतं तर ते वापरणं तुम्ही टाळा आणि याच्या प्र या प्रकारे जो कॉटनचा कपडा असेल तोच वापरा. मी ऑनलाईन हेअर टॉवेल कॅप मागवलेली आहे, ती तुम्हाला दाखवते. तर ती अगदी वापरायला पण सोपी आहे, शिवाय आपल्या केसांमधलं पाणी लगेच ॲब्झॉर्ब करून घेते. तर पहा अशी ही ट्रँग्युलर आहे, तर त्याला मागे असं बटन आहे. तर तुम्ही अशी ही कॅप मागवू शकता, त्याची लिंक मी देत आहे. तर या प्रकारे आपण ही कॅप वापरू शकतो. ही खूप खूप हलकी असते आणि उपयोगी आहे. तर केस धुतल्यानंतर बऱ्याच जणांना सवय असते का लगेच कंगवा फिरवायची, त्याने काय होतात केसांची मुळं तुटतात आणि शिवाय शाईनही जाते. केस धुतल्यानंतर तुम्ही नॅचरली केस सुकवा, हेअर ड्रायरचा अजिबात तुम्ही वापर करू नका. त्याने काय होतं केस दुभंगतात, चमक जाते आपल्या केसांची. त्याच्यामुळे नॅचरली केस सुकवल्यावर त्याची चमक चांगली राहते आणि केसही स्वस्त राहतात. ही झाली बाह्य स्वरूपाची काळजी. पण आपण इंटरनली पण जर नेहमी आपण आवळ्याचं सेवन केलं तर आवळा अगदी रामबाण उपाय आहे आपल्या केसांवर. तर याने काय होतं, केस गळायचे थांबतात, केस मऊ मुलायम होतात. तर रोज एक आवळा प्रत्येक स्त्रीने किंवा पुरुषाने देखील खाल्ला पाहिजे. तर रोज एक आवळा तुम्ही कोणत्याही स्वरूपात खा, असा आवळ्याचा मुरांबा खा, आवळा कां कँडी तुम्ही खाऊ शकतात किंवा मग तुम्ही आवळ्याचा ज्यूस देखील घेऊ शकता. तर इथे मी पहा तिन्ही प्रकार दाखवले. तर मी हे तिन्ही गोष्टी घरात ठेवते का जेणेकरून जसं खाता येईल तसं मी आवळा पोटात जाईल याची खबरदारी काळजी घेते. शिवाय कुटुंबाला पण मी हे देत असते.
तर आपले केस नेहमी लांब असण्यापेक्षा किती मऊ, मुलायम, चमकदार आहे, शिवाय निरोगी आहेत का हे महत्त्वाचं आहे. तर दिलेल्या टिप्स आणि हॅक्स तुम्ही नक्की वापरा आणि आपले केस कायम मऊ, मुलायम, चमकदार ठेवा आणि निरोगी ठेवा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.